ganpati bappa morya. Ganpati bappa आपल्या सगळ्यांच्या घरी आले आहेत. तुम्हाला गणपती बाप्पाबद्दल किती माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्रामध्ये एकूण 8 अशी मंदिर आहेत ज्याला अष्टविनायक म्हणतात आणि याची जर यात्रा केली तर जे आपल्या जन्माजन्मांतरीची पापं नष्ट होतात अशी मान्यता आहे. आपल्यावरील संकट दूर होतात, आयुष्य सुख, समाधान आणि समृद्धीने उजळून निघतं. आणि या अष्टविनायकाबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. जर तुमचाही तयारी असेल की तुम्हाला अष्टविनायक यात्रा करायची आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करा. अष्ट म्हणजे काय, तर अष्ट म्हणजे 8 आणि विनायक म्हणजेच आपले गणपती बाप्पा. पुणे जिल्हा आणि त्याच्या आसपासच्या भागात वसलेले ही 8 मंदिरं फक्त देवळच नाहीत तर ते भक्तींचं एक केंद्रबिंदू आहेत. जर तुम्ही गणपती बाप्पाचे मोठे भक्त असाल तर तुम्ही अष्टविनायक यात्रा ही करायलाच पाहिजे. ढोल ताशांचा गजर, गणपती बाप्पा मोरयाचा घोषणा, ह्या भक्तांच्या डोळ्यात आसव आणि प्रसादाचा गोडवा असं अद्भुत वातावरण भक्तांच्या मनामध्ये कायमच कोरलं जातो. चला तर मग आज या पवित्र अष्टविनायक यात्रेला आपण सुरुवात करूया आणि भक्तिभावाने 8ही गणपतींना भेट देऊया. तर पहिला गणपती कोणता? पहिला आहे मोरेश्वर, जो की मोरगाव येथे आहे. अष्टविनायक यात्रेची सुरुवात ही मोरेगावच्या मोरेश्वर गणपतीपासूनच करायची आहे. पुण्यापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गणपती बाप्पाचं आध्यात्मिक असं गाव मानलं जातं. मंदिर हे काळ्या दगडात बांधलेलं आहे आणि चारही बाजूला मिनारांसारखा बुरुजांनी सजलेलं आहे. गावामध्ये जर आपण पाऊल ठेवलं की आपल्याला एक अद्भुत शांतता तिथं अनुभवायला मिळते. इथे कथानुसार इथं रिद्धी सिद्धी आणि या दोन पत्नीसह गणपती बाप्पा प्रकट झाले होते. गणपती बाप्पा येते वेळेस मोर हे वाहन घेऊन आले होते, म्हणूनच त्या ठिकाणाला, त्या गावाला मोरगाव म्हणलं जातं आणि गणपती बाप्पाला मोरगावचा गणपती असं देखील प्रसिद्ध आहे. आता दुसरं ठिकाण कोणतं आहे तर सिद्धिविनायक सिद्धटेक. पुढचं स्थान आहे अहिल्यानगर जिल्ह्यातलं सिद्धटेकचं सिद्धिविनायक मंदिर. भीमा नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर अद्भुत शांततेने भरलेलं आहे. कथेप्रमाणे ब्रह्मदेवाने इथे गणपतीची उपासना केली होती. त्याचं फळ म्हणजेच भक्तांच्या सर्व सिद्धी संपत्तीच्या इच्छा इथे पूर्ण होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी जर असतील तर तुम्ही या ठिकाणाला आवर्जून भेट द्या. संत मोरेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांनीही इथं दर्शन घेतल्याचं असं सांगितलं जातं. मंदिराकडे जाताना डोंगर चढावा लागतो आणि त्या प्रवासात जय गणेश देवा, गणपती बाप्पा मोरया असा गजर करत भक्तिभावाने हा डोंगर चढायचा आहे आणि आपला गणपती बाप्पाला भेट द्यायची आहे. तिसरा म्हणजे बल्लाळेश्वर पाली. रायगड जिल्ह्यातील पाली गावातलं बल्लाळेश्वर मंदिर हे अनोखं आहे. हे एकमेव गणपतीचं मंदिर आहे जे भक्ताच्या नावाने ओळखलं जातं. बल्लाळ म्हणजे कोण, तर गणपती बाप्पाचा एक असा प्रिय आणि आवडता असा भक्त होता. तो गणपती बाप्पांच्या भक्तीमध्ये इतका गुंगला होता की त्याला काहीही भान नव्हतं. एकदा त्याच्या वडिलांनी त्याला रागवून मारहाण केली होती, तेव्हा गणपती बाप्पा त्याच्या रक्षणासाठी स्वतः प्रकट झाले होते आणि तेव्हापासून त्या दिवसापासून त्या ठिकाणाला बल्लाळेश्वर असं नाव पडलं.
अशा भक्तिभावाची दखल घेणारा हा गणपती भक्तांच्या मनामध्ये एक अनोखं असं स्थान निर्माण करतो. चौथा म्हणजे कोणता, तर वरदविनायक महाडचा. रायगड जिल्ह्यामधील महाड हे वरदविनायकाचे मंदिर आहे. वरद म्हणजे वरदान देणारा आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा गणपती मानला जातो. मंदिरामध्ये दिवसभर प्रदीप पेटवला जातो. अखंड दिव्याचं तेज भक्तांना आशीर्वादासारखंच वाटतं. इथं आलं की आपल्याला काय जाणवतं की माझी प्रार्थना ही बाप्पाने ऐकली आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणत्याही जर प्रार्थना असतील तर या ठिकाणाला भेट देऊन बाप्पांच्या चरणी अर्पण करा. bappa नक्की तुमचं ऐकतील. पाचवा म्हणजे कुठला? चिंतामणी थेऊर. पुण्याजवळचं थेऊर हे चिंतामणी गणपतीचं ठिकाण आहे. भक्तांच्या साऱ्या चिंता दूर करणारा हा गणपती म्हणून तो प्रसिद्ध आहे. एका कथेनुसार राजा गानासुराने ऋषींचं यज्ञ बिघडवलं होतं, तेव्हा गणपतींनी चिंतामणी मणी परत मिळवून दिला होता. त्यानंतर हा गणपती चिंतामणी म्हणून ओळखला जाऊ लागला. मंदिराच्या शांत वातावरणात बसले की खरोखर मनातील सगळ्या चिंता इथून विरघळूनच जातात. प्रत्येक ठिकाणाचं असं एक विशेष असं महत्त्व आहे. तुम्हाला आता या गोष्टींमधून समजलंच असेल की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अशी वेगळी अनोखी एक गोष्ट आहे. जसं की चिंतामणी हा चिंतेसाठी आहे, वरदविनायक हा वरदान देण्यासाठी आहे. तसंच तुम्हाला जर इतर कोणती माहिती माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता सहावा म्हणजे काय, तर गिरिजात्मक, जो की लेण्याद्रीमध्ये आहे. जुन्नर जवळच्या डोंगरात वसलेलं लेण्याद्रीच्या लेण्यांमध्ये गिरिजात्मक ganpati हे एकमेव लेण्यातील गणपती मंदिर आहे. इथे गणपतीचा जन्म झाला असं पुराणांमध्ये सांगितलं गेलं आहे. देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या करून इथे गणपतीस पुत्र म्हणून प्राप्त केलं होतं. घर चढून जाताना भक्तांना मिळणारी कष्टाची अनुभूती आणि वर पोहोचल्यानंतर मिळणारं गणपतीचं दर्शन हे आयुष्यभर आपल्याला लक्षात राहतं. आता ओझरचा गणपती कोणता आहे, तर विघ्नेश्वर. हे आहे सातवं ठिकाण, ओझरचं विघ्नेश्वर मंदिर. सर्व विघ्न अडथळे दूर करणारा हा गणपती असा मानला जातो. नावामध्येच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून जातात. राक्षस विघ्नासुराने जगभर उपद्रव केला होता. गणपतीने त्याला जिंकून इथे वास केला आणि भक्तांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर करण्याचं वचन दिलं. म्हणूनच ओझरच्या विघ्नेश्वराला विशेष असा मान दिला जातो. आता आठवा म्हणजेच महागणपती, जो की रांजणगाव येथे आहे. पुणे जिल्ह्यामधलं रांजणगाव. अष्टविनायक यात्रेतील शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं हे ठिकाण म्हणजेच रांजणगावचा महागणपती. शिवाच्या आज्ञेवरून गणपतींनी इथे राक्षसांचा संहार केला होता अशी मान्यता आहे. इथे गणपतीचं मूळ मूर्तींमध्ये 10 हत्ती, 20 हात आणि अशी विशाल अशी मूर्ती आहे जी भक्तांच्या दिव्य स्वरूपात दर्शन देते असं म्हणतात. महागणपती म्हणजे शक्ती, सामर्थ्य आणि विजयाचं प्रतीक आहे.
ही होती अष्टविनायकाची यात्रा, मोरेश्वरापासून महागणपतीपर्यंतची. भक्तांचा विश्वास आहे की या आठही गणपतींच्या यात्रेतून भक्ताला सुख, शांती, समृद्धी आणि मोक्ष मिळतो. जीवनात अडथळे आले, चिंता वाढल्या, अपयश आलं तर अष्टविनायकाची ही यात्रा आपल्याला नवसंजीवनी देते. म्हणूनच महाराष्ट्रात गणपती बाप्पाच्या घोषणेशिवाय कोणताही सण, कोणतेही मंगल कार्य पूर्ण होत नाही. चला तर मग आज आपण सर्वांनी मनापासून गणपती बाप्पाला हाक मारूया. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. आणि आवर्जून ह्या तुम्ही या आठही ठिकाणांना नक्की भेट द्या. आयुष्यामध्ये कधीतरी एकदा तरी या ठिकाणांना भेट द्या आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळवून घ्या. धन्यवाद मंडळी. माहिती जर आवडली असेल तर channel ला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरायचं नाही.